मला जे एक ईमेल आलं होतं की तुम्ही फक्त लहान मुलांचे फोटोग्राफी करता आणि मला याच्यावर बिझनेस ग्रो करायचा, तर कसं करणार तुम्ही? तर पहिली चांगली गोष्ट तुम्ही केली की तुमचा निश ठरवला की मी लहान मुलांचेच फोटोग्राफी करणार. मला असं वाटतं फोटोग्राफी हा असा बिझनेस आहे की हा रेफरलवर खूप चालतो. त्यामुळे पहिले 10 कस्टमर जे तुमच्याकडे येणार आहेत ओळखीनी कुठूनही, त्यांना best of best quality photo द्या, पहिली गोष्ट. आणि तुम्ही काय करा की तुमचं काहीतरी एक वेगळं पण आलं पाहिजे. म्हणजे आपण बघतो इंटरनॅशनली जे लहान मुलांचे फोटो असतात ते कपड्यामध्ये बांधून एक अंड्यासारखं करून असे बरेच वेगवेगळे. तर तुमची एक आयडेंटिटी बनण्यासाठी तुम्ही जगातले बेस्ट फोटोग्राफर काय करतात लहान मुलांचे, त्यांचे मॅगझिन्स, त्यांचे सगळे बघा आणि मग तुमची आयडेंटिटी करा आणि पहिले 10-20 कस्टमर्सला सगळ्यात चांगला पोर्टफोलिओ करा. दुसरं मी एक सजेशन देईल फोटोग्राफीसाठी की आजकाल प्रिंटचा जमाना नाहीये, पण तुम्ही वेगळेपणा करा, कॉस्टमध्ये ऍड करा, पैसे थोडे जास्त घ्या, पण प्रिंट काढून तुमच्या नावाचा एक मस्त ब्रँडेड अल्बम त्यांना द्या असा, राईट. त्यांनी काय होईल की त्यांच्या घरात लोक येतील, मग विचारतील, मग त्याच्यातनं रेफरल जनरेट होईल, है ना, फ्रेंड्स फॅमिलीला होईल. हे नक्की करून बघा, नक्की तुमचा बिझनेस वाढेल याच्यामध्ये.